नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. अक्कलकुवा पोलिसांकडून बनावट दारू निर्माण करणारा कारखाना उद्ध्वस्त. कारवाईत बनावट दारू निर्मितीचे साहित्य, बनावट दारू, दोन वाहनांसह एकूण 30,64,260 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. मोरंबा गावात रीना पाडवी नावाची महिला तिच्या घराजवळ असलेल्या तिच्या गोडाऊनमध्ये बनावट दारूची निर्मिती करणारा कारखाना चालवून चोरटी विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या अनुषंगाने अक्कलकुवा पोलिसांनी कारखान्यावर छापा टाकून कारखाना उद्ध्वस्त करून उत्तर प्रदेशमधील पाच इसमांना ताब्यात घेऊन एकूण 30,64,260 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. रीना पाडवी या महिलेसह पाच इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री श्रवण दत्त साहेब, पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री आशित कांबळे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री सुभाष भोये साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्री सारंग नवलकार, पोलीस उपनिरीक्षक श्री भाऊसाहेब भगत यांच्या पथकाने केली. या संदर्भात अधिक माहिती देताना पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.
काल दिनांक 11/10/2025 रोजी एक गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलकुवा हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एक महिला ही तिच्या घराच्या पाठीमागे गोडाऊनमध्ये बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी विक्री करत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून ही माहिती आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना दिली आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावरून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी आम्ही रेड केला असता, एक छापा टाकला असता मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला पाच आरोपी हे बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून जवळपास बनावट दारू तयार करण्याचे जे साहित्य आहे, त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, काही साहित्य, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण 30,00,600 रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी, की ज्या रीना पाडवी हे घटनास्थळावरून फरार फरार आहेत, त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत. आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून 5 दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे, बनावट तयार केलेला माल जो आहे, त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का, त्याबाबत माहिती घेणार आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.